ओ तो Adu बाहेर रडतोय ग तिकडं बघ. ओ बाप, काय झालं रे, काय झालं?
तर आज माझ्या आईचा त्रेपन्नावा Birthday आहे, पण यावर्षी Birthday थोडा स्पेशल आहे, कारण तो साजरा करायला येत आहेत माझ्या कॉलनीतले चिल्ले पिल्ले पोरं. म्हणून मी डायरेक्ट पुण्यावरनं खास घरी आलोय. छत्तीस जिल्ह्याची सिरीज कंप्लीट झाली आहे ट्रॅव्हल करून आणि सध्या त्याचं एडिटिंग करतोय. Birthday झाल्यावर मला काहीतरी विश करायचं आहे देवाकडे. हा Birthday तर घरी करतोय, पण नेक्स्ट Birthday काहीतरी क्रेझी करायचा आहे, तेच मी होपफुली मॅनिफेस्ट करणार आहे. ते तुम्हाला एंडला कळूनच जाईल. आता Adu म्हणून आणि त्यांची गँग येईलच थोड्या वेळात, तर व्हिडिओ पूर्ण बघा. Bye bye.
हा जा मध्ये, जा मध्ये.
आजी हॅपी बर्थडे आजी, केक हॅपी बर्थडे आजी.
Thank you बेटा, thank you so much.
बोल,
हॅपी बर्थडे आई, फोटो दाखव.
दाखवतो ना. हाय गाईज, माझ्या आईचा वाढदिवस आहे आज आणि त्यांना विश करायला कोण आलंय बघा. ए गर्लीज, काय प्लॅन आहे बर्थडेचा?
काय करायचा मोठा प्लॅन करणारे जी आहे ना, त्याच्यामध्ये ना आम्ही आजीला गिफ्ट देऊ आणि आजीची रिॲक्शन बघू.
सांगू का बाबा?
पण काय गिफ्ट आहे?
मी तर मी मी तर खूपच मोठं गिफ्ट देणार आहे
गिफ्ट
काय गिफ्ट आहे मोठं?
आजीला, एवढं मोठं मोठं मोठं.
काय गिफ्ट आहे पण?
आम्ही तर आजीला डान्स करून दाखवू.
मी happy birthday to you, happy birthday to you.
हा हा चालेल. Adu डान्स सुद्धा कसं? म्हणू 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 डान्स शिकव आता सगळ्यांना, डान्स शिकव.
चल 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 चल.
आईला आईला काय गिफ्ट देणार आहे आपण?
आजीला आम्ही डान्स करून दाखवणार आहे.
मनू मनू कुठल्या गाण्यावर नाचायचं?
शेकी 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 शेकी.
ओ तो Adu बाहेर रडतोय ग तिकडं बघ. ओ बाप, काय रे Adu, काय झालं रे, काय झालं, काय झालं त्याला?
शेकी शेकी.
मनू शेकी नाही, Adula घेऊन ये. Adula काय झालं बघ, Adula काय झालं बघ ना.
ओ my.
नाही का
Happy birthday. माझं नाव आहे मनुश्री रमेश माडी.
माझं नाव आहे दर्शना योगेश महाजन.
चित्ते चित्ते.
शेकी शेकी,
हा, शेकी शेकी प्लीज.
नाही, तू माझा भाऊ आहे तू, म्हणून माझं गाणं लावणार आहे.
तुझं कुठलं गाणं आहे?
शेकी शेकी.
मग तेच लावायचंय ना ग. शाबाश मनू.
ती बोलली बाळा तू कुठे चालला, जातो सर ऑलरेडी उशिरा आला.
काय करताय, रिहर्सल करताय का?
मला मी कसली रे कमी, सांगू का मम्मीला तू बनतो क्षण.
हा
माझी सासू तुझी मदर, ए माझी होणारी हमसफर. I like your beauty, I like your fashion, तुझ्यावर थांबून माझी नजर. एक नंबर तुझी कंबर हाय.
चाल शेकी शेकी हाय किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे. एक नंबर तुझी कंबर हाय
एक
नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी हाय किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे. एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी हाय किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे ते घे.
नाच नाच नाच. ए ग Adu
Thank you guys, तुम्ही मला सपोर्ट दिला.
सपोर्ट दिला म्हणूला.
Thank you guys, bye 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 guys, bye guys. खूप शेअर करा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
करा करा करा. Happy birthday.
No, माझा बर्थडे नाही.
Adu कसा वाटला Adu cake?
हा, छान. वाव.
आई आई aichabirthday.
आई, आई birthday. चला बर्थडे.
नाही खाऊ.
काय ग हे? <laughs> किती भारी आहे. असं दाबलं ना, असं दाबलं की होतं.
घेऊन देणार.
तुला तुला करायचंय का?
अबे
आई डेव्हल सर्किटचा मेडल घालणार का?
हा, thank you बाळा. असंच डेव्हल सर्कल मध्ये दरवर्षी भाग घे आणि विजेता हो. Thank you बाळा, thank you so much.
Thank you आई.
<laughs> Akash Eyes.
यो गाणं पाहिजे ना तुला? हॅपी बर्थडे सॉन्ग नाही आलं. अजून तू बोल.
कोणतं?
हॅपी बर्थडे सॉन्ग बोल.
Happy birthday song.
माझ्या दोघी बहिणी पण जॉईन झाल्या आता बर्थडेला.
म्हणून फ्रेंड म्हणून फ्रेंड्स आधीच्या फ्रेंड.
यांच्या खाण्याची तयारी करून ठेवली आईने. क्रीम रोल आहे आणि केळीची वेफर्स आहेत. माचीस घ्यायची मला, थांबा एक मिनिट. मी पटण कडोलीला गेलो होतो ना, तेव्हा ही खंडोबाची मूर्ती घेतली होती. आलो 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 आलो. ठीक आहे, लाव.
Seventeen, eight, twenty one, twenty two, twenty three, twenty
Twenty-seven,
थांब थांब
मला दे ए
ओके.
थांब
मामी दे.
थांब थांब.
चल.
अजून खाल्ला का अजून?
हा नाही, द्या द्या तुला ते असं नको करू, प्लेटमध्ये तयार बाळा प्लेट
घे ना Adu, घे. खाली पडलो पाहिजे त्या पायाखाली बघ.
मग देते ना.
मला पण
सगळ्यांना किती मध्ये
तू खाल्ला का केक?
तुम्ही घ्या,
एक पण देतो.
थांब अजून.
तुम्ही घ्या ना.
कसं काय?
जीवन जगता जगता मला खूप छान अनुभव आला. प्रत्येक माझा Birthday छान सेलिब्रेशन होतं. मग पहिले माझे आई वडील करायचे, मग लग्नानंतर माझे पप्पा करायला लागले तुमचे, नंतर मग मुलं माझी मोठी झाली, मग माझे मुलं करायला लागले. आणि आजचं सेलिब्रेशन माझ्या सायलीकडनं आहे, केक केक विशेष आणि सेलिब्रिटी म्हणून Akash Eyes आज आलेले आहेत.
हो हो <laughs> मी सेलिब्रिटी होऊन आलो आहे.
<laughs> Akash Eyes YouTuber and Insta <laughs> आज स्पेशली बाळा स्पेशल खास पुण्याहून आलेला आहे आपल्या आईच्या Birthday Birthday सेलिब्रेशनसाठी.
<laughs>
आणि छोटी आमची गँग बच्चे कंपनी पण आहेत आजीसाठी आलेले.
हा.
हे का हा आदूची प्लेट मग तू खाऊन घ्या का?
काय माझी पायल
जय जय.
असं नाही करायचं बाळा.
मी माझं
ठीक आहे ना.
आजी मला जास्त प्लीज.
माझी मला बी जास्त.
मला पण जास्त पाहिजे ना मग. काय झालं रे?
हा, Adu घे, Adu घे, आदूची प्लेट
मला
हं. हं.
जास्त घे बेटा.
Happy birthday I.
Thank you बेटा, my sweetheart Sailu, thank you so much.
ऐ स्वीट हार्ट सायलू, आई आईला Birthday गिफ्ट म्हणून ही मॅट्रेस घेतली नवीन.
हा हे काय ना बेटा असं ओपन.
इमा मॅट्रेस आईचा birthday gift.
Thank you बाळा, thank you for your mattress.
Yo bye bye. चल बाय बाय.
Bye bye Bye.
Bye bye.
खाल्लं का ग बाळा? मजा आली का?
मज्जा खूपच आली आज.
म्हणून तू नको म्हणू हे घेऊन जा.
मज्जा आली.
काय चालू इकडं? काय चालू इकडं? काय चालू इकडे? मनूचा वशीला लावणं चालू आहे का?
<laughs> मनूचा वशिलाच असतो.
का ग मनू? मनू, अरे बाप, एवढं पण मनूला घरी का? काय ग मनू, काय करशील आता? कधी खाशील?
मी उद्या.
उद्या खाणार. म्हणून मजा आली ना मनू?
बाय.
आई, अं, मला काय शिकवून देशील तुझ्या एवढ्या लाईफ मधून?
बाळा खूप मोठा हो, खूप शिक, जीवन जगताना आज्ञाधारक राहा, नम्रता ठेव आणि सगळ्यांना मोठं बनण्याचा प्रयत्न कर. दुसऱ्यांना मोठं बनवत असताना आपण सुद्धा आपोआप मोठे होत असतो, म्हणून दुसऱ्याला नेहमी आपण रिस्पेक्ट द्यायचा
ओके, हेच.
आणि कष्ट करायचा. प्रयत्नांती परमेश्वर, प्रयत्न केला की परमेश्वर आपोआपच आपल्याला त्याचं यश देत असतो. म्हणून जीवनामध्ये कष्ट खूप महत्त्वाचे आहे बाळा.
हम्म, हम्म, हम्म. माझा त्रेपन्नावा वाढदिवस राहील तेव्हा तू राहशील काय?
<laughs> देवाजवळ प्रार्थना करूया की मी काठी टेकत टेकत का होईना माझ्या बाळाला औक्षण करीन <laughs> माझ्या नातवंडांसोबत आणि सुनबाईसोबत.
ए चालेल.
सुनबाई ऑस्ट्रेलियन राहील का अमेरिकन राहील ती? <laughs> कोण चालेल तुला, ऑस्ट्रेलियन, अमेरिकन का इंडियन?
अं, कोणती चालेल बाळा मला, फक्त ती छान असली पाहिजे.
चालेल भाई, चालेल. व्हाईट शॉर्टी चालेल का तुला?
चालेल बेटा, thank you so much.
आता पुढच्या बर्थडेला तुला काय वाटेल, काय करायचं आपण?
आता पुढचं पुढे बघून बाळा, आणखीन काय विमानाने जाऊ आ, चालेल ना, चालेल ना बाळा.
दुबईत करायचा का birthday दुबईत? करून टाकू डायरेक्ट विदेशात बर्थडे.
डायरेक्ट सुर विमानाने.
दुबई अठरा नोव्हेंबर दोन हजार पंच सत्तावीस सव्वीस
सव्वीस सत्तावीस चालेल.
सव्वीस करू आई. खरंच मजाक नाही, खरंच करून टाकू दुबईमध्ये बर्थडे.
चल ओके बेटा, बाय बाय बाळा.
पाचवीचा वर्ग, तिच्या केसांचा तो वास. दप्तर वर्गात शाळा सोडून पळाला तो आज. पळत पळत थांबला शेवटी डोंगरावरचा नाच. मरता मरता वाचला, कळलं एकट्याचाच प्रवास. मोठा होऊन काय झालं, सगळी उतरली त्याची खाज. गावाकडचे मित्र वेडे, नाही वाटली त्यांची लाज. आता सगळे कामात लागलेत, कधी होतो त्यांचा भास. होते भेटायची इच्छा, पण कळलं एकट्याचाच प्रवास. प्रवास जास्त मोठा नाही, संपेल बहुतेक आज. आई बाकी कशी आहेस तू, तेवढं पत्र माझं वाच.
भटक रहा हूँ इन अंधेरों में यूं ही, नाराज चांद है या तारों की कमी। जो ख्वाब देखे थे इन आंखों ने कभी, उन ख्वाबों की कहीं राख भी नहीं। कहा था मुझको जिसने घर कभी, रुखसत हुआ जला गया वो सभी।